नमस्कार मंडळी, आंग्रेवाडी भुकुम मुळशीमधील गटाचं मैदान या ठिकाणी आपण अ, बैलाचं नाव काय?
बाजी.
बाज्या या बैलाची आपण थोडक्यात मुलाखत करणार आहोत. तरी बोलूया आपण बाज्याच्या मालकाशी आणि ग्रुपशी.
स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार शेठ, नाव सांगा.
नमस्कार. अक्षय लोंढे, पिंपळेसोदागर.
अ, बैल मालकाचं नाव काय?
अक्षय लोंढे आपलाच बैल.
अ, तुमचं स्वतःच आहे?
हो.
अ, बैलाचं नाव काय?
बाज्या.
बाज्या. अन दादा, आज अ, शर्यत घाटावर तुम्ही आलात, हा कितवा घाट आहे बाजाचा?
बाजाचे शंभर एक गाठ झालेले आहे. बाज्या प्रत्येक मैदानात गुलालात राहतो.
गुलाल राहतो. अ, बैल अ, किती वय आता बैलाचं?
बैल आता सहा दात झालेला आहे.
साधाच झाला. अ, कुठच्या टॉपच्या बैलांबरोबर बैल आतापर्यंत धावला?
टॉपच्या बैलांसंगत नाही पळालेला, पण बैल अनोळखी बैल घेऊन प्रत्येक मैदानात गट काढून देतो.
बोला, अजून काय काय बैलाचं बोला ना, काय महत्वाचं.
बैल प्रत्येक मैदानात कोणताही बैल घेऊन गट काढून देतो आणि बैलाला जर बैल पुरला तर बैल फायनलला राहतो.
बरं, आता ह्या चालू वर्षाची एखादी फायनल वगैरे कुठे आहे का?
व्हिडिओ आहेत, बरेच व्हिडिओ आहेत आपल्याकडे.
अ, म्हणजे सेमी किंवा फायनलला गटाला पास अ, आता कुठले झाला म्हणजे?
आहेत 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 आहेत. आता बैल एक महिना रेस्टवर होता. त्याच्या आधी अं, भोरमध्ये मैदान झालं, त्या दोन मैदानामध्ये बैल राहिलेला आहे.
अच्छा, अ, कुठल्या बैलाबरोबर धावला?
भोरचाच बैल होता.
भोसं होता बैल. आणि दादा, आपल्या बैलाची अ, खरेदी कुठली?
तांबाडची, तांबाडमधली भोर तांबाड.
भोरतांबडची. अ, तुमच्याकडे किती वर्षापासून आहे?
तीन वर्ष आले बैल आमच्याकडे.
तीन वर्ष आलं. अ, सध्या बैलाचं नियोजन कोण बघतं?
आमची टीम लय मोठी आहे. अं, सगळी पोरं बैलाचं नियोजन करतात.
काय ग्रुप ग्रुपचं नाव काय?
लोंढे बंधू बैलगाडा संघटना.
लोंढे बंधू बैलगाडा संघटना, एक्का फॅन्स क्लब मुळशी.
अच्छा, अ,
आमची लय मोठी टीम आहे. टीमचं पण सगळ्यांचं घ्या मुलाखत. आकाश भाऊ.
बा बोला, अ, बैलाचं नियोजन कोण बघतं?
सगळी पोरं बघतात.
सगळे पोरं बघतात नियोजन. मी कामानिमित्त बाहेर असतो, तर सगळे पोरंच नियोजन करतात.
सगळे पोरं बघ. अ, घरी गोठ्यावर कोण बघतं नियोजन?
हा, बघतो सगळं. बारका भाऊ.
तुम्ही बघता. तुमचं नाव काय?
रुद्र संभाजी कदम.
अच्छा, अ, घरी मारतो का लहान मुलांना?
नाही भाई. नाही नाही.
नाही मारत. अ, अजून किती बैल आहे तुमच्याकडं?
अजून चार बैल आहे घरी अजून.
चार बैल. अ, चारही शर्यतीचे का?
हो.
वास.
मग तू काय करतो सध्या?
कोण? मी मंडपचं काम करतो.
मंडपचं मंडप बघून बैलगाडा शर्यत.
हा. हो.
अच्छा, कधीपासून आवड लागली तुला?
लहान असतानाच आवड लागलेली आहे.
म्हणजे अ, पहिली बैल होती का?
हा.
ओके. अ, दादा, अ, अ, तुम्ही अ, ह्या क्षेत्रात किती वर्ष झालं?
मला पाच वर्ष झाले क्षेत्रामध्ये कामधंदा करून, सगळी आपली पोरं कामधंदा करून याच्या नादाकडे एक सुट्टी असले त्या दिवशी येतात.
हां. अच्छा, तुम्हाला बै बैलगाडी शर्यतीत आत्ता सध्याची कंडिशन आहे काय वाटतं, म्हणजे पेहरे वगैरे कसे भेटतात का?
नाही, गरिबांचं काम नाही राहिलेलं आहे. तुमचा बैल किती पळाला पण गरिबांचं काम नाही.
काय म्हणायचं त्याबद्दल?
बैलाचे पैसे आले तर बैलाचे पैसे करून घ्यावे.
अजून काय सांगायचं आहे तुम्हाला? बोला जे.
तेवढंच तेवढंच तेवढंच.
अच्छा, बरं.
हे.
बैलाच्या सुट्टी मेकरचं नाव काय?
हे बाज्या आम्हीच करतो सुट्टी.
तुम्ही स्वतः सुट्टी करता?
सुट्टी स्वतः.
अन गाडी कोण हाकतं?
बहुदय बाती डॉल्बी ड्रायव्हर.
Dolby driver.
हा बावड्या.
अच्छा. अं, बैल चालू सीजनला तुम्ही अ, बिनजोडला पळवला का?
नाही नाही,
बिनजोडला नाही पळत. बिनजोडला वादी वादाचं क्षेत्र होतं. आपले संबंध सगळ्या संकट चांगले असल्यामुळे आपण बिनजोडला बैल देतच नाही कुणाला. मैदानामध्ये आपण वासरांपासून सगळ्यांना कुणाला बैल देत नाही. आपण प्लस वायदी कुणाकडून कधीच घेतलेली नाही.
अच्छा, सेकंदाच्या घाटावर कधी पळवला का?
आता सेकंदाला आता अठ्ठावीसला आलो होतो वाकसाईमध्ये.
अच्छा,
दुसरा बैल तासाला लागला, त्याच्यामुळे जरा हे झालं तरी आपली गाडी दुसऱ्यात आली तिथं.
सेकंदाच्या घाटावर.
हो.
सेकंदाच्या घाटात फर्स्ट टाइम बैल पळवला होता.
अन या बैलाची खास खासियत काय?
बैल चारही खांदी पळतो, पुढनं टाका कडनी पब्लिकनी आतून सैकून बैल पळतो.
अच्छा, बै बैलाचा व्यायाम कसा असतो तुमचा?
बैलाला छकडीला चालवणे, बैलगाडीला चालवणे, पवनी देणे, रोज सकाळ संध्याकाळ पोरं बैल चालवाय घेऊन जातात. टू व्हीलरच्या मागं बैल पळतो, टू व्हीलरवर चालतो. म्हणजे प्रत्येक बैलाचा कंटिन्यू व्यायाम चालू असतो. बैलाला सकाळची दहा अंडी, संध्याकाळची दहा अंडी,
अरे रे रे रे.
पण अं,
पैलवान कट्टा, बरेच अशी खुराक वगैरे त्याला चालू.
पण दादा, तुम्ही आता हे सगळं बैलाचं सांगितले, पण अं, अंडी वगैरे बैल खातात का?
हो.
पैलवान घडण्यासाठी त्याला ते पाहिजे नाही.
अच्छा,
ते लोक म्हणतात की नाही चारलं पाहिजे, पण त्याच्यामध्ये प्रोटीन स्रोत जास्त आहे.
असं असं तुमचं मत आहे. अजून काय सांगायचं बैलाबद्दल? अजून बोलणार का आपण? धन्यवाद दादा, तुम्ही आज अ, आंग्रेवाडी या शर्यत घाटावर मावळ माती यूट्यूबला छोटीशी बाईट दिली. मावळ माती यूट्यूब, धन्यवाद.
ह्याच्यात मुलाखत आपली. चलो.
तो मारतो लोक, तो मागचा मारतो.
काका पुढे सारखा फक्त.
सदतीस सुटला आणि सदतीस मध्ये लढत चालू आहे. जाऊ द्या. सुंदर अशा पाच गाड्या आणि पाच गाड्यांमध्ये लढत चालू आहे. अड्याल तांबाडकर अतिशय सुंदर अशा गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये लढत झाली. लढत झाली दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली.
मन्या ड्रायव्हर मुळशीकरांना या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय. मन्या ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे आणि समालोचक त्यांना दोनशे रुपयाचं बक्षीस आहे.
अशी लढत झाली. अलीकडे होतं तांभाडकर आणि पलीकडे होते कोंढणपूरकर.
मित्रांनो, बैलगाडा शर्यत हा व्हिडिओ आव आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.